हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर काय चाललंय भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भाऊ बहिणींनो, पाऊस आहे का तिकडे चालू तुमच्या तिकडे? आमच्या इकडे तर पाऊस चालू आहे. कोणाचे कुठं कुठं पाऊस चालू आहे भाऊ बहिणी, कमेंट करून सांगा तेवढं. आमच्या इकडे तर आहे बा पाऊस. पाऊस येतोय भाऊ बहिणींनो. तर कपडे तर वाळली पण नव्हती, तर भिजली तशीच. आता भिजलेली कपडे तशीच. ठेवा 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 हात ठेवायचा. मायरूच पप्पा झोपले तर भाऊ बहिणीनं कामावरनं आल्यावर जाते तर आपलं कामाला भाऊ बहिणीनं लागते म्हणल्यानंतर काम तर केलंच पाहिजे. आता काही समधी जर घरीच बसून जर म्हणलं तर करायचं काय? तर गेलो होतं कामाला. तर काल भाऊजी आलं होतं, मग त्यांना बी घेऊन गेलं होतं, शिकवतो म्हणून कामाला. तर गेलं होतं त्यांना घेऊन. मग आता कसं कसं त्यांना कसं कसं त्यांनी काम केलं माहीत नाही आपल्याला. आता तीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतेलं. कारण की घरी डायरेक्ट 12 वाजता 12, 1, 1:30 वाजली त्यांना घरी यायला जेवण करायला. मग घरी आल्यानंतरच जेवली ती. मी डबा दिला होता सकाळी दोघाचा, चार भाकरी दिली त्या डबा भर. तुम्हाला सांगते, गवारीची शेंग दिली होती दोघाला आणि एक डिश बी दिली ती. म्हणलं एकाने डब्यात खाल्लं, एकाने डिसत खाल्लं, तर म्हणलं दोघाचं भागल म्हणून भाऊ बहिणीने एक डिश दिली होती. डबा आणि भाकरीत बांधून असं भाकरी दिल्या होत्या त्यांना. डबा दिलता मी रानात. तर घरीच आली जेवायला काम करून. सर्दी झाली हो, बरं नाही मला बी, बरं नाही बाळाला बरं नाही. झोपलाय बघा. आ? मायराला बी सर्दी आली आहे. मला तर ह्यो कान दुखतोय भावा बहिणीनं, मग कानातलं समजाच काढून टाकलंय. लय दुखतोय कान, लय दुखतोय, म्हणजे मापाच्या बाहेर दुखतोय. मला कानाने ऐकायलाच येणार, सर्दी झाली त्यामुळे लय दुखतोय. तर काय करायचं, सर्दी झाली की माझा कान दुखतोय आणि ऐकाय येत नाही, एका कानाने बहिरी होती. <coughs> तर रात्री एक व्हिडिओ टाकला होता भावा बहिणीनं. तर आणि कालच्या काल मायरूच्या पप्पाने काय रेकॉर्डिंग टाकली होती बघा फोनची. ती कधीची रेकॉर्डिंग आहे ती पण सांगते तुम्हाला. ही कधीची रेकॉर्डिंग आहे माहिती आहे का? आत्या वारलेल्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवसाची ती रेकॉर्डिंग आहे भावा बहिणीनं. त्यांनी ती काल परवा दिवशी टाकली. ती पण टाकताना मी म्हणलं होतं, आता रेकॉर्डिंग टाकून काय उपयोग आहे म्हणलं, माणूसच राहिलं नाही तर आता रेकॉर्डिंग काय जगाला दाखवायची म्हणलं, राहू द्या म्हणलं. लोक किती केलं तरी येड्यातच काढतात म्हणलं. आणि आता पण म्हणलं रेकॉर्डिंग टाकली तुम्ही तर येड्यातच काढणार आहे ते तुम्हाला म्हणलं.
<coughs> कसं असतंय, गरिबाचा कुठं न्याय होत नसतो, हे खरंच आहे भावा बहिणींनो. कारण की काय कमेंट आलेले आहे ते अशा ती वाचलेले आहे त्या म्या. म्हणलं चला त्या विषयावर काही गोष्टी बोलाव्या. कारण कसं आहे माहिती आहे का, बोलायचं म्हणल्यानंतर भरपूर भाऊ बहिणी आपल्यापाशी असते त्या कमेंटला तडीतोड उत्तर देण्याचं. पण भाऊ बहिणीनं कसं आहे माहिती आहे का, आपलं गेलं जग बुडालं असं काम झालेलं आहे. आणि आता बोलून सांगून कोणाला उपयोग आहे का? तरी मी त्यांना सांगत होती रेकॉर्डिंग टाकू नका तुम्ही, तुम्हाला येड्यातच काढणार आहे ती. आणि माणूसच राहिला नाही तर आता रेकॉर्डिंग टाकून काय उपयोग होणार आहे आपला, असं मी त्यांना सांगत होते. कारण कसं आहे माहिती आहे का, आपण किती केलं तर गरीब आहे, गरिबाचा कुठं न्याय होत नसतो, ही खरी गोष्ट आहे तितकीच. तर विषय काय झाला भावा बहिणीनं की आत्या वारल्यानंतर दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी त्यांनी ती फोन लावला होता डॉक्टरला. तर डॉक्टरला लगे लगे सांगितलं नव्हतं की आई एक्सपायर झाली म्हणून आपली. तर ह्यांनी सांगितलं नव्हतं लगे लगे. तुम्ही रेकॉर्डिंग तर ऐकलीच असेल कशी आहे काय आहे. तर ते तर डॉक्टरचं म्हणणं असं आहे की नाही दाखवली आम्ही, नाही दाखवली आम्ही. ती जी आत्याचं ऑपरेशन झाल्यानंतर जी गाठ होती ती नाही दाखवली. तिथं डॉक्टर भावा बहिणीनं पुरेपूर चुकला. का दाखवली नाही? रात्रभर जसं तुम्हाला सांगते 6 का 7 वाजता भावा बहिणीनं ऑपरेशनला घेतलं होतं. रात्रभर डॉक्टर लोक पळवत होती. 5-5 मिनिटाला 2-2 मिनिटाला त्यांचं फोन ICU मधनं जिथं ऑपरेशन होत होतं तिथून फोन यायचं सारखं, Raju misal पेशंटकडे या, हे आणायचंय ते आणायचंय. मग ऑपरेशन झाल्यानंतर काही समधी झोपली नव्हती, जागीच होती. मायरूज पप्पा 24 तास तिथं होतं ना, आम्ही पण होतो जाग भावा बहिणीनं एवढं तेवढं. आता ह्यांच्या असं म्हणजे पाणी हे लागलं तर आम्ही असं ह्यांना द्यायचो, ती तिथं बसून होतं. मग असं काय झालं की डॉक्टरने ती गाठ दाखवली नाही? का दाखवली नाही ती गाठ? दाखवायची होती ना. मग आमचं पण म्हणणं तीच आहे की भावा बहिणीनं का, आणि गाठ दाखवली असती तर आमच्या मनातली शंका तर निघली असती की झालंय बाबा ऑपरेशन झालंय, अशा ना अशी कसली पण असू द्या, चांगली असू द्या किंवा कॅन्सरची गाठ असू द्या, ती कसली पण गाठ असती तर आम्हाला लगेच तातडीनं जर ती गाठ दाखवली असती, लांबनं जरी दाखवली असती तरी भावा बहिणीनं आमच्या मनातली शंका निघली असती. कारण कसं आहे माहिती आहे का, आमची शंका अशी आहे की ऑपरेशन तर झालं, मग ते झालं का नाही झालं हे तर आपल्याला माहिती नाही, ते फक्त नावाला ऑपरेशन तर झालं, पण भावा बहिणीनं ती काय आपल्याला गाठ दाखवली गेली नाही. त्यामुळं या गोष्टीवर विचार करण्यासारखं आहे. पण कसं आहे माहिती आहे का, चला आता जाऊ द्या, हो का, जे नशिबात त्यांच्या होतं, नशिबात होतं का नव्हतं ते आपल्याला माहिती नाही, पण झालं आपलं दुर्दैवी घटना आपली घरात झाली तशी. आणि परत आता ती बोलून चालून काय माघारी येणार नाही, आणि तुम्हाला सांगून पण माघारी येणार आहे का नाही सांग. पण माझं वैयक्तिक मत तुम्हाला सांगते भावा बहिणीने कशा कशा गोष्टी झाल्या ते. आता 24 तास तर मायरोज पप्पा तिथं होतं. आता डॉक्टरचं म्हणणं असं आहे की आम्ही गाठ काढल्या काढल्या लगेच लॅबला पाठवलं, पेशंट सोडून लॅबला गाठ कशी पाठवली त्यांनी? आ लॅब आणि लॅब बी कुठं आहे मुंबईला, कुठं काय कुठं आहे लॅब काय म्हणली का ते मुंबईला ना हो? आ कुठं सांगितलं होती गाठ, कुठं पाठवली म्हणते लॅबला, कुठं कुठल्या गावला?
अगोदर म्हणले एवढी काय गरज नाही बियासारखी, गाठ तिथंच चेक करू आपण हॉस्पिटलवर.
अगोदर आधी म्हणली वाटतं भावा बहिणीनं की एवढी भियासारखं काय नाही, आपण हाय ती गाठ हिथंच कुठं तर हिथंच हॉस्पिटलमध्ये कुठं तर चेक करू अशी म्हणली होती डॉक्टर.
नॉर्मल तिथंच चेक होती म्हणले, नॉर्मल गाठ आहे.
आ नॉर्मल गाठ आहे हिथंच चेक करू, हिथंच करू म्हणली होती.
परत कसं काय असं झालं?
आणि परत मग मला काय म्हणायचं आहे भावा बहिणीनं, नॉर्मल गाठ होती ना, नॉर्मल का असं ना त्यांचं दाखवायचं काम होतं. आ जे नातेवाईक पेशंट सोबत आलेले त्यांची शंका निघली असती ना, मग आम्हाला बी कळलं असतं की हो बाबा खरंच ऑपरेशन झाले ना, अशी ना अशी गाठ होती, साधी असो नाही तर कसली पण असो नाही तर पातळ का होईना भावा बहिणीनं असं रक्त तरी झालं असतं ना त्या गाठीचं, मग ते तरी आम्हाला दाखवायचं होतं ना. त्यांनी कशातच काय केलं नाही. आम्ही मानायचं कसं मग ते ऑपरेशन झालं. मग सासू तर म्हणतच होती माझं नुसतं डोकं फोडले, माझ्या डोक्यात काहीच नव्हतं, मला नुसतं असं ना असं. आपदा तर सासूची इतकी केली भावा बहिणीनं डॉक्टरांनी इतकी केली, कुठं पण इंजेक्शन आणि कुठं पण काय रडू रडू सांगत होत्या योगिता ताईला मला. पण असं वाटायचं की कुठं तरी त्यांचा जीव वाचतोय भावा बहिणीनं. आम्हाला दवाखान्यात असताना एक आशा होती की आता सुया अंगाला टोचल्यानंतर भावा बहिणीनं आपल्याला पण माहिती आहे वेदना किती होते ते त्याच्या. पण आम्ही म्हणायचो असू द्या आत्या, तुम्हाला ह्यातनं नीट व्हायचं आहे म्हणून तर तुम्हाला ऑपरेशनला आणलंय आम्ही, नाहीतर आम्हाला तरी यायला लागले का हो लेकरं बाळ घेऊन यायचं इथं. रडायच्या त्या, आम्हाला म्हणायच्या, आम्हाला दोघीला सांगायच्या माझं असं केलं. असं पण म्हणत होत्या की मला भूल चढली नव्हती, मला जसं ऑपरेशनला नेलंय तसं मला समद माहिती आहे, मला समद जाणवतंय. जाणवत नव्हतं, एवढं बधीर झालं होतं डोकं, पण त्यांना समद कळत होतं त्यांचं काय चाललंय काय नाही, त्यांना ते समद कळत होतं. तर त्यांनी आम्हाला ऑपरेशन झाल्यानंतर लगेच सांगितलं होतं, कारण की ऑपरेशन झाल्यानंतर सुधीवर पण लगेच आल्या होत्या भावा बहिणींना. मग ती म्हणते मी सुधीवरच होती, मला काय झालं नव्हतं, एवढंच की माझं डोकं असं फोडलंय त्यांनी, त्या डोक्यात काय निघलं का नाही निघलं ते दाखवलं बी नाही काय नाही, नुसतं डोकं फोडून आणलंय माझं म्हणायचं. आता आपल्याला माहिती आहे हो भावानं किती केलं तर आपण अडाणी, आणि अडाणी माणसाचं कोण चालू देतं का सांग? आणि आता हे चार दोन जे टुकूच आहे ते ना येऊन कमेंट करते ती या ह्यांना सुविधाच पाक सुविधापर्यंत जाते ती या सुविधाच मिळवू नका आणि ह्यांना पैशासाठी आता ह्यांची नाटकं आहे ती. आम्हाला जर पैशासाठी जर नाटकं करायची होती ना, ज्यावेळेस आमच्या सासूबाईंना अखेरचा श्वास आमच्या समोर घेतला ना त्याच वेळेस आमचे ॲक्शन घेतलं असतं, आम्ही काय काय करायचं असतं. तर आम्हाला काय पैशा पाण्याचं कुणाला पडलेलं नाही भावा बहिणीनं. राहिला विषय पैशाचाच जर लई गरजच होती ना आम्हाला त्याच वेळेस, तर त्याच वेळेस हे सोशल मीडियावर सोडून डॉक्टरला धमकावून हे करून आम्ही ते पैशाचं का दिलं असतं, घेतलं असतं का नसतं घेतलं, ते आमचं आम्ही बघितलं असतं. ही म्हणते ती ना सुविधा, सुविधापर्यंत तर जाऊच नका तुम्ही, कारण की कसं असतं मी म्हणते काय गरिबांचं कोण कुठं चालू देत नसतंय.
कोण डॉक्टरांची चुकी काढतंय, कोण आपली चुकी काढतंय. भाऊ बहिणीनो, आम्हाला काय, <clears throat> आम्ही काय पैशासाठी व्हिडिओ टाकला नव्हता. लागाय टाकायचा असता तर आम्हाला त्या दिवशी ती कार रेकॉर्डिंग जी ह्यांनी टाकली होती ना, मी त्यांना टाकूच नका म्हणत होती. पण त्यांचं एक मन होतं की भावा बहिणीला बी कळलं पाहिजे की चूक ह्यात कोणाची आहे नेमकी, डॉक्टरची का आपली चूक आहे, बरोबर का? मग त्यांनी टाकली रेकॉर्डिंग तर त्याला भरपूर अशा कमेंट आल्या, ह्यांनी पैशासाठी लावले, पैशासाठी लावले. आता पैशासाठी लावायला आम्ही तवाच केली असती डॉक्टरवर केस, पण आम्हाला पैशाचं काही घेणं देणं नाही. राहिला विषय ते रेकॉर्डिंगचा, किती दिवसाची रेकॉर्ड आहे ते रेकॉर्डिंग टाकले, त्याच्यावर त्या डॉक्टरला फोन नाही केला, काय नाही केला, धमकावलं नाही, धमकावलं नाही, काय सुद्धा नाही. तसलं आम्हाला, आम्ही तसल्या ह्याच्यातलं नाही हो भाऊ बहिणीनो. ह्याला त्याला असं लुबडून आणि हे करून, त्यांची चूक जरी नसली तर त्यांच्या चुका काढायच्या आणि त्यांना आपण धमकावून आमकावून करून आपण त्यांना दमदाटी करून आपण त्यांचं लुबडायचं, तसल्यातलं आम्ही नाही. आणि जमत बी नाही आम्हाला जास्त ती. आणि जमत तर नाही, आम्ही केलंच नाही कधी, तर कसं जमणार आहे सांगा की. जे आपल्या डोळ्यासमोर होतंय, जे आपण बघतो त्यालाच आपण खरं धरतो भावा बहिणी. आपल्या डोळ्यामागं काय होतंय काय नाही आपण ह्याच्यावर बघत बी नाही आणि त्याच्यावर जास्त लक्ष बी देत नाही. राहिला विषय त्या रेकॉर्डिंगचा, तर त्याच्यावर पण आमचं लक्ष नाही. आपलं गेलंय आणि त्यात आमचं जग बुडावलेलं आहे भाऊ बहिणीनो. तर आता लोकाला बोलून आमचा काय उपयोग आहे? राहिला विषय पैशा, तर पैशाचा लालची कुणीही नाही. ही जी तुम्ही पैशासाठी पैशासाठी म्हणता ना, आमच्या जागी तुम्ही जर असता ना तर ह्या गोष्टी 100% तुम्ही केल्या असत्या. पैशाचा म्हणता ना तुम्ही, पैशासाठी चालवले, ही आमच्या जागी तुम्ही असता ना तर 100% तुम्ही पैशासाठीच ही केलं असतं. मी सांगते तुम्हाला, कारण की तुमच्या कमेंटवरनं कळतंय की आम्ही आमच्या डोक्यात तर नव्हतं की नव्हतं आमच्या डोक्यात की आम्ही पैशासाठी आता म्हणलं डॉक्टरला धमकावं, आता भाऊ बहिणीला व्हिडिओ टाकावं आणि डॉक्टरचे चुके काढावी आणि आपण त्यांच्याकडनं पैसे घेऊ. आपलं तर ते कुणाच्या डोक्यात नव्हतं भाऊ बहिणींनी सहजपणे आपली ते बी तुम्हाला भरपूर वेळा म्हणलं होतं रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग आहे, मी भाऊ बहिणीनं टाकणार आहे, म्हणून तुमच्या विश्वासासाठी त्यांनी ती रेकॉर्डिंग टाकली होती. असं नव्हतं की पैशासाठी टाकली होती. पैसन पाणी भावा बहिणीनो ही जन्माला जात नसते, तर ही येतं एका ठिकाणी जातं 10 वेळा. आम्हाला एकतर कष्ट करायचं माहिती आहे एवढंच की लुबडायचं कोणाला माहिती नाही. त्यामुळं सांगते, कमेंट करताना बी जरा मापात करा, कारण कसं आहे माहिती आहे का, लुबडा लुबडीचा खेळ आपल्याला जमत नाही. तर तिकडं जमते तर तिकडं लाखो मिळो भावा बहिणीनं, त्यांचं सुखात राहू, आम्हाला काही घेणं देणं नाही. एवढं म्हणाय जे आमच्यासोबत झालं अशा गोष्टी दुसरं कोणासोबत होऊ नये. कारण कसं आहे माहिती आहे का, घरात कुणीतरी मोठं शिकलेलं असावं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण अडाणी माणसाचं काय नाही हो, जशी मोठी लोक जशी डॉक्टर लोक सांगतील तशीच आपण नाचणार करणार, पण आपल्याला माहिती नसतं की आपल्यासोबत होतंय काय.
राहिला विषय तिथं ना, तिथं मेडिकल कॉलेज, तिथं तुम्हाला सांगते, तिथं समधी शिकाव होती, शिकाव. मग तिथं शिकाव होती भाऊ बहिणीनं, आमच्याकडून पैसे घेतलं ऑपरेशनच्या वेळेस आणि म्हणली की काय नाही सुविधा आणि योजना आणि योजना योजना ही तर आपल्याला काय माहिती बी नव्हती. तुम्हाला सांगते, योजना नुसतं पुस्तक दिलं, त्याच्यावर फुकट औषध, पण आमच्याकडनं घेतलेलं पैसे ते कुठे गेलं? हा, उलट ऑपरेशन व्हायचे जास्त पैसे आमच्याकडून घेतलं होतं त्यांनी. मग ऑपरेशन फुकट कसं झालं? फुकट नाही झालं भाऊ बहिणीनं. औषध गोळ्याचं पैसं, परत तुम्हाला सांगते, त्या ऑपरेशन करायच्या आधी आमच्याकडून पैसे घेतलं होतं. काय नाही तिथं फुकट ऑपरेशन नाही आणि कुणाची बदनामी करत नाही आम्ही, डॉक्टरची बदनामी करत नाही, पण आमच्यासोबत झालं हे चुकीचं झालेलं होतं. आता ह्यात आम्हाला समज नाही की दोष नेमका आम्ही घ्यावा का त्या डॉक्टरला द्यावा, काही समजना आम्हाला भावा बहिणींनो. आणि राहिला विषय, तुम्ही तर आहेच की कमेंट करून आम्हाला दोष द्या, म्हणजे घडतंय काय, घडलं काय हे तुम्हाला माहिती आहे का? नाही माहिती. तुम्ही फक्त बोलणार, जाणार, कमेंट पैशासाठी म्हणणार. पैसा पाणी कुणाला कमवायचा कळत नाही. लुबड एकामेकाला धमकावूनच पैसा कमवायचा आम्हाला तेवढंच माहिती आहे का. आजपर्यंत तीच करत आलोय का आम्ही. आम्हाला आजपर्यंत देवाने ते नाही शिकवलं. देवाने दोन दोन धाकट हात दिलेले आहे, तर जसं मिळेल तसं खायचं बी शिकवलेलं आहे. ज्यावेळेस नसेल त्यावेळेस उपाशी बसतो, हे आम्ही कुणाला सांगत नाही. मग आता हाय तुमच्या प्रश्न तसा आहे तर म्हणल्यानंतर ह्या गोष्टी बोलाव्या लागते त्या भावा बहिणींनो. कसं आहे माहित आहे का, एखाद्याची चुकी काढा, चुकीत काढा, एवढं पण काढू नका असं माझं म्हणणं असतं. तर चला, गेलं होतं सहज रेकॉर्डिंग टाकायला. ती बी तुम्हाला सारखं म्हणत होतं माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, मी रेकॉर्डिंग टाकीन, त्यात चूक डॉक्टरची दाखवते. आणि होती डॉक्टरचीच चूक आहे. डॉक्टरनी जर आम्हाला गाठ दाखवली असती तर आम्ही डॉक्टरला दोष दिला नसता. मग यात तुम्हाला काय समजायचं आहे ते समजा, आम्हाला कोणाला लुबडायचं नाही, आमच्या तोंडानं सांगणार बी नाही. तर चला, घ्या काळजी.